आले thank <laughs> you या ठिकाणी दुसऱ्या वारीत पुन्हा एकदा उपस्थित सर्व रसिक माईबा प्रेक्षक आपल्या सर्वांना शायरी मानाचा मुजरा करतो आणि कार्यक्रमाला सुरुवात करतो तत्पूर्वी पश्चिम विभागीय गवळी समाज मंडळ अध्यक्ष सन्माननी आनंदजी मालेकर साहेब उपाध्यक्ष सूरजी चाचे साहेब सेक्रेटरी आनंदजी बोटकर साहेब युवा सेक्रेटरी दुषांतदा पवार जयवंतजी काबिले साहेब प्रकाशजी नटे आमचे बाबा बैराम बांडागळे तसेच पश्चिम विभागीय कवळी समाज मंडळाचे नेते सन्मान्य राजूजी महाडिक साहेब यांच्याकडे एक हजार एक रुपयांना पारदर्शी आहे नाच ऋणी आहे धन्यवाद त्याचप्रमाणे आमचे नगरसेवक सन्मान्य बाळकृष्णजी ब्रीज साहेब यांनी देखील या खास गायकीसाठी दोन हजार एक रुपयांना पारदर्शी दिले आहे मी त्यांच्या या ठिकाणी ऋणी आहे धन्यवाद तसेच आमचे दादा सन सं, सन्मान्य चाचे साहेब यांच्याकडून दोनशे एकावन रुपयाचा मार्गदर्शक आलेला आहे लाच म्हण आहे धन्यवाद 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 आमचे प्रतिस्पर्धी शाहीर विकास बुवा या ठिकाणी त्यांनी सुंदराचा सा कार्यक्रम सादर केलेला आहे शाहिरांना मान दिला त्यांना मी सर म्हटलं सर आलं त्यांच्या अंगावर जेव्हा ते म्हणतात किती झालं तरी मी बुवा आहे बुवा तुम्ही एमपीएससी पास झालो आम्हाला अभिमान वाटला म्हणून आम्ही तुमचा आदर केला तुम्हाला मी सर म्हंटल बुवा बाकीच्या मी माझ्या वर ह्यामुक केला आणि मी केल्यानी यांनी माझा आभार यांनी मला चांगलं बोलले मी त्यांचा आभार मानतो एमपीएससी झालेला बुवा एखाद्याचा आभार कसा मानतो बागा लाज वाटण्यासारखी गोष्ट आहे बुवा असो तुमच्या परीने तुम्ही या ठिकाणी केलेला आहे सुरुवातीला अरे असं किती गेलं असं किती गेलं इथंच गालं तसंच केलं किती गेलं तर गेलं तर जातील मी तिथं उभा राहणार लांबोरेबोलांसाठी हा सर आता माझा हातात धर हा म्हणजे प्रश्न माझा हातात धर आता घेतो लांबोरी बुला बरोबर हा झी मराठीचं लांबोरीबोला पहिल्या दिवसापासून टोचतय डॉक्टरला दाखवत पण येईना आणि दुःख लपवत पण येईना अशी लांबोरेबुआ अशी गत आहे मराठीवर मी असं गाणं गायला माझ्याकडे कोकणचे एवढे आले तेवढे आले चॅनल मी लावू काय शब्दांचा जादूगार लावतो हा काय शब्दांचा जादूगार लावतो बुवा तरी कशाला तुम्ही पण त्यातनं बाहेर या बुवा तुम्ही आधी बाहेर या लोकांसांगे प्रपंचा स्वतः कोरडा भाषा अशी तुमची गत आहे लांबोरे बुवा हा मी थोडी ऐकणार आहे तुम्हाला तुमचं पण सारखं किती गेलं अगदी मोठं मोठं झालं आता बोललं तर हा सत्कार कर करतो त्यांचा आधार मानतो आणि म्हणून पुढचा कार्यक्रम बर कसा करतोय गणाच्या चालीला काय चाल त्याला गोवाना जमली नाही त्यांनी प्रयत्न केला मी त्यांचं अभिनंदन करतो परंतु त्यांना काय ती बरोबर जमली नाही आणि जाता जाता आम्हाला म्हणून गेले गवळणीची तुम्ही चाल द्या ती नक्कीच मी देणार आहे परंतु गोवानी गाणाशी या ठिकाणी चाल आमच्या सोडलेले आहे त्याच या ठिकाणी उत्तर देतोय लक्ष असू दे हो तुझे हे आगमान अरे होते ते प्रसन्न साऱ्यांचे मान भुवरी तुझे हे आगमन होते प्रसन्न साऱ्यांचे मन जेव्हा येतो आौरी गौरीचा सण जेव्हा येतो आण गौरी जात सण गणनाच तो माझा बघा गण छंद छंद जेव्हा येतो राग

अशी गवळांची व ओरिजिनल साल देत आहे थोडक्यात कार्यक्रम करतो पंधरा दोन्ही शहिदांना आहे गवळांची व तुमची ओरिजिनल साल अशी आहे तुने प्रीत जो मुझसे जोडी मैने रोग राज सब छोडी तुने प्रीत जो मुझसे जोडी मैने रोग राज सब छोडी प्यार में तेरे पागल हुई शेवटचं काय आहे अर्ग्यसा मधी कचरा बघता या कोरीचा बघून घ्या बघून घ्या नवा नवा नजरा शास्त्रात विषय आहे लायको असून लग्नाची अहो बायको असून लग्नाची याला जवळ भाऊ बायको असून लग्नाची याला या त्याला या जवळ घेईना याला या वाढ बुवाला या या काळीचा मानस देईना याला या वाढ बुवाला काळीचा मानस देईना वाढ बुवाला काळीचा मानस देईना याला या लग्नाची पाठवसून लग्नाची लग्नाची आणि म्हणून या देखणी काय म्हणायचं आहे लागुवा तुम्ही जेवढं बोलाल तेवढा बुवा मी या मध्ये बोलेल हा शक्ती तू आहे तुम्हाला सांगण्याची गरज नाही आणि म्हणून हा नाही। आता याची उरलेली सुद्धा चिरणार तुमच्यासारखा पण गुवा कळीक आलो आम्ही पण गुवा बारा बारा तेरा वर शेअर सोबत सरवत आणि म्हणून तुम्हाला काय म्हणतोय बुवा की मला ज्ञान शिकवायला तेवढं अजून तुझा उवा नाही की मला ज्ञान शिकवायला बुवा अजून तेवढ तुझवय नाही आणि माझ्या गाण्याच स्पष्टीकरण द्यायला अरे मला कुणाची भीती आणि कुणाचं भय नाही अरे तुझ्यासारखं काही का आले पण त्यांच्यासारखी मला घाण्याची सवय नाही माझ्या झी मराठी कलस मराठीवर केवढं पण बोला मी अजून मोठं करून लावणार हा बुवा की एखाद्याची मुराई करायची तुझ्या सारखी मला घाणे जायपूर मी घ्यायला बोय ला बुवा अरे तू सगळं बोलशील ते ऐकून घ्यायला मी काय तुझ्या सासऱ्याचा मानलेला जाव नाही म्हणून अरे रेकॉर्ड ब्रेक केला य्यान फुलचा बना फुलच्या पुण्यात मंत्र भेटी पुण्यात मला जक करा मोषय कसा घातेल आपण नाव बघा नीड नी आहे या ठिकाणी प्रशांतदा भारबल आमच्या मुरादपूरचे अमोलदादा भोसले साताऱ्याचे आणि केदारजी शिंदे साहेब चिपळूणचे यांच्याकडनं पाचशे एक रुपयाचा पारितोषिक आलाय नाचमध्ये रोनी आहे गुवा अंगार वरून घेऊ नका हो लांबोरे बुवा अजून बरच आपल्याला कार्यक्रम करायचे आहेत भविष्यात म्हणून अरे रंगाना काल्या या दाडी वाल्या तुम्हाला बोलत नाही बरं बुवा अर रंगा काल्या या दाडी वाल्या पहिलासा दा माशीच्या पोर आला अगदी hey! माशी जातो किती साजून बाजून आला तरी माशी जातो म्हणून अरे <laughs> रंगानं काल्या दाडी वाल्या रंगानं काल्या या दाडी वाल्या पैदा समाशीच्या पोर घ्याला अहो पैदा समाशीच्या पोर घ्याला आता शिकवीन धाडा या पाड घ्याला का ना उदर का कसा बोलते वाजे बोलते सप्प बोलते आता शिकवीनं धाडा या पाड घ्याला बाजू निघाला मकोड घ्याला शिकवीन धडा या घ्याला

अशा या बावळ मशीन, अशा या बावळ खुल घ्याला आता शिकवीन धाडा या पाड घ्याला शिकवीन धाडा या पाड घ्याला त्या मासीच्या हारावी थोड घ्याला शिकवीन धाडा या पाड घ्याला त्या मासीच्या

फार कमी आहे त्यांनी या ठिकाणी एक हजार रुपयाचं बक्षीस दिलं आहे आणि कोकणचं टायटल या ठिकाणी आभारी आहे ज्याने हे गाणं वाजवलेलं आहे सुंदर असं संगीत दिलं आहे तो या ठिकाणी उपस्थित आहे अपोलिसकर ना आणि म्हणून या ठिकाणी काय म्हणायचं आहे आमची माती आमास प्यारी स्वर गहूनही न करी नी आमची माती आमास प्यारी दाशील विसरून दुनिया सा माझ भो कण जगात भारी विसरून तुम्ही आई माझ कण जगात भारी स्वर्गाहूनही नगरी न्यारी आमची माती आम्हा प्यारी स्वर्गाहूनही नगरी न्यारी आमची माती आम्हा चला चला या ठिकाणी आमचे काका तुकारामची गवळी यांच्याकडनं एक हजार एक रुपयाचं पारदर्शक झालं आहे नाच मला दोन्ही आहे लांबोरी गोवानी जो आमच्या प्रश्नाचं उत्तर दिलेला आहे त्या आमच्या ग्रंथाला कुठे जोडत नाही गोवा त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो आपण नक्कीच प्रयत्न करा आणि तुमच्या प्रश्नाचा जो काही प्रश्न आहे त्याचं उत्तर आमच्याकडे अजून नाही आहे नक्कीच प्रयत्न करू लागतील चला पुन्हा एकदा या ठिकाणी आयोजित मंडळी आपण सर्व रसिक माय प्रेक्षक आपल्या सर्वांना मानाचा मुजरा करतो आणि शाहीरांना दुसऱ्या बाजूसाठी शुभेच्छा देतो धन्यवाद गणपती